मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता म्युझिक रूममध्ये जाऊन वैदेहीचा हातात फोटो घेऊन खूप रडत असतो. त्यावेळी विजय तेथे येतो आणि विचारतो, मल्हार तू हे काय करतोस बाळा? त्यावेळी मल्हार म्हणतो, मी वैदेहीबरोबर खरंच खूप चुकीचा वागलो. या पैसा आणि प्रसिद्धीमध्ये मी वैदेहीला विसरूनच गेलो होतो. मोनिकाबरोबर माझं लग्न झाल्यानंतर मी कोणताही विचार केला नाही. माझ्या वैदेहीला मी माझ्यापासून नेहमीच लांब ठेवलं, परंतु देवाने मला चांगलीच शिक्षा दिली. मला तिची माफी मागण्याची सुद्धा संधी दिली नाही. एवढा मी वाईट आहे का? त्यावेळी आता विजय म्हणतो, नाही बाळा, त्यात तुझी चूक नव्हती, दोष परिस्थितीचा होता आणि तू पुन्हा वैदेहीकडे गेला नाही, तशी परिस्थिती तुझ्यावर आली होती, मग तू तरी काय करणार होतास? असं आता विजय त्याला समजावू लागतो. त्यावेळी मल्हार म्हणतो, पण दादा, माझ्या वैदेहीवर खरंच खूप मोठा अन्याय झाला आहे. विजय म्हणतो, बाळा तू काळजी करू नकोस, अरे सर्व काही ठीक होईल. मंजुळा आली आहे ना, आता वैदेहीच्या रूपाने आपल्या घरात मंजुळाने प्रवेश केला आहे. तू तिची पूर्ण जबाबदारी घे, अजिबात तिला एकटीला असं सोडू नकोस. त्यावेळी मल्हार म्हणतो, दादा मी तुला आता शब्द देतोय, मी कधीच मंजुळाला एकटं सोडणार नाही. मंजुळाची पूर्ण मी जबाबदारी घेईन, माझ्या चुकांचं प्रायश्चित्त करेल मंजुळा पुढे. विजय आणि मल्हार एकमेकांना आता मिठी मारतात. तेवढ्यातच तेथे आता मंजुळा आलेली असते. मल्हार मंजुळाकडे पाहतो आणि तिच्याजवळ जातो. त्यावेळी तो तिच्या पुढे हात जोडतो, तिची पाया पडून माफी मागतो. त्यावेळी मंजुळा म्हणते, हे काय करताय तुम्ही साहेब? तेव्हा तो म्हणतो, माझ्या चुकांचं प्रायश्चित्त, कारण मी खरंच वैदेहीला खूप दुखावलंय. अगं तू सेम वैदेहीसारखी दिसतीस, वैदेहीचा अंश तुझ्यामध्ये आहे. तुम्ही दोघीही एकाच कुटुंबातील आहात, सख्या जुळ्या बहिणी आहात. मी तुझी माफी मागतोय, वाटलं तर मला माफ कर, कारण माझी वैदेही या जन्मात तरी मला माफ करणार नाही असं वाटते. स्वरा आणि त्याचबरोबर निरंजन मामा देखील तेथे असतात. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, वैदेही तुम्हाला नक्कीच माफ करेल. तिला माहीत असेल की चूक ही तुमची नाहीये, ती परिस्थितीच नव्हती असं म्हणून ती मल्हारला सांगते, तुम्ही एखाद्या परक्या माणसाबद्दल सुद्धा वाईट वंगाळ विचार कधी करू शकत नाही. मी घरात आल्यापासून तुमचा स्वभाव पाहते, तुम्ही किती चांगले आहात आणि तुम्ही माझ्या वैदेहीबरोबर असं करू शकता, माझा विश्वासच नाही. तेव्हा मल्हार आता वैदेहीच्या फोटोकडे पाहतच राहतो. त्यावेळी मंजुळा म्हणते, मला माझ्या वैदेहीचा खरंच खूप अभिमान वाटतो, कारण तिने तुमच्यासारख्या माणसावर जीव लावला. अहो, तुमचं वैदेहीवर किती प्रेम आहे हे मला माहीत आहे आणि वैदेहीचंही तुमच्यावर होतं. त्यामुळे असं अपराधीपणाच्या भावनेने मान खाली घालून अजिबात जगू नका. मान वर करून अगदी अभिमानाने जगा आणि मला खात्री आहे वैदेहीची सुद्धा हीच इच्छा असेल. त्यानंतर आता मल्हार हा तेथून जातो. त्यावेळी विजय, निरंजन मामा, स्वरा आणि मंजुळा वजर आता मल्हारकडे पाहत राहतात.
त्यांना मल्हारबद्दल खूप वाईट वाटतं. दुसरीकडे श्यामली आता निरंजन मामाला कॉल करते. मामा जरा बाजूलाच फोनवर तिच्याबरोबर बोलायला येतात. तेव्हा ती म्हणते, माझ्या पश्चात तुम्ही इथे काय घाट घातलाय, तुम्ही काय काय प्लॅन करताय मला सर्व समजला. आणि ताई मावशी आहे ना, तिला काय सांगितलं तुम्ही माझ्याबद्दल? त्यावेळी मी कुठे काय सांगितलं असं निरंजन मामा विचारू लागतात. त्यावेळी श्यामला म्हणते, मल्हार आणि मंजुळा इकडे आले होते, ते कशासाठी आले होते? वैदेहीबद्दल माहिती काढायला आले होते. मग त्या ताई मावशीने काय सांगितलं? मामा म्हणतात, मी तिला जसं सांगितलं होतं ना ती तशी बोलली. आणि तुला एक सत्य सांगतो, मंजुळा ही माझी बहीण आहे, वैदेहीची जुळी बहीण, सख्खी बहीण. तेव्हा हे ऐकता श्यामलाच्या डोक्यातच मुंग्या येतात. त्यावेळी आता मामा म्हणू लागतात, मी तुला वाचवलंय ताई मावशीला खोटं सांगून, कारण अगं जर मंजुळाला मी सर्व सत्य सांगितलं की तू स्वराला खूप त्रास देतीये तर ती तुझे काय हाल करून सोडेल तुला तर माहीत आहे. असं म्हणून निरंजन मामा तिला समजावत असतात की मल्हार कामतच्या घराजवळसुद्धा तू फिरकायचं नाही आणि इकडे यायचं नाही. मी आजपर्यंत गप्प बसलोय ना ते फक्त आपल्या मुलांमुळे आणि आपल्यात असणाऱ्या नात्यामुळे, त्यामुळे तू कुणाचाही फायदा घेऊ नकोस आणि माझा तर नाहीच नाही. तेव्हा ती म्हणते, बहिणीची हवा शिरली वाटतं डोक्यात, असं म्हणून ती फोन कट करते. निरंजन मामा म्हणतात, हिने तर फोन कट केला, हिच्यापासून सावध राहायला हवं. तर हॉलमध्ये बाहेर सर्वजण मंजुळाला पेढे भरवत असतात. क्षमा म्हणते, मंजुळा तुला तुझी खरी ओळख मिळाली, मला खरंच खूप आनंद झाला. त्यावेळी तू आता नवीन आयुष्याची सुरुवात कर असं मल्हार तिला म्हणतो. मग आता सर्वजण तिचं गोड कौतुक करत असतात. त्यावेळी आई म्हणतात, आता मंजुळा तुझी ही ओळख कोणीही तुझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. मोनिका देखील तेथे येते. आई म्हणते, बघ मोनिका सुद्धा आली आहे इथे. तर आता मोनिका म्हणते, कसलं सेलिब्रेशन चाललंय? वेळी आता सर्वजण घाबरतात. आता पिहू पुढे होते आणि मोनिकाला सांगू लागते, मंजुळा टीचरला तिची ओळख मिळाली आहे, ती कोणत्या गावची आहे, ती कोणाची नातेवाईक आहे हे सर्व काही समजलंय, तिचे आई बाबा कोण होते हे सर्व समजलंय. हे ऐकताच आता मोनिकाला जरा धक्का बसतो. वेळी आता क्षमा म्हणते, अगं मोनिका बघ ना किती योगायोग आहे, आपली वैदेही होती ना मल्हार भाऊजींची पहिली गर्लफ्रेंड, तिची ही बहीण आहे. त्यावेळी मोनिकाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तिला आता सुहानीचं बोलणं आठवतं की मंजुळाची ओळख ही कुणालाही माहीत नसणार आणि मी ते सत्य आता रिव्हील करणार नाही, फक्त तुझ्यासमोरच रिव्हील करते, कारण तू वैदेहीचा ॲक्सिडेंट केला आहे, त्या ॲक्सिडेंटमध्ये वैदेही गेली हे सत्य अजून कुणाला माहीत नाही. त्यावेळी आता मोनिकाला खूप राग येतो. मोनिका म्हणते की आपण असं करूयात ना, आपण हे सेलिब्रेशन जरा जंगीच करूया, म्हणजे एखादी सत्यनारायणाची पूजा घालूयात, मग मल्हार शेजारी आपण मंजुळाला बसूयात, नवरा बायको म्हणून नाही पण जिजासाली म्हणून नक्कीच बसूयात. म्हणून ती पिहूकडून ते पेढे घेत आता फेकून देते. आता मोनिकाचं हे वागणं हे बोलणं पाहून सर्वांनाच धक्का बस. रागातच मोनिका म्हणते, आपण एक मोठं फंक्शनसुद्धा ठेवूयात आणि त्यामध्ये अनाऊन्स करूयात सिंगिंग सुपरस्टार मल्हार कामत याला त्याची स्वर्गीय प्रेयसी तिची जुळी बहीण सापडली आहे, म्हणूनच सत्यनारायणाची पूजा ठेवली. पुढे आता मोनिका खूपच बोलू लागते आणि म्हणते, काय मल्हार, अरे तू तर खूप छान काम केलंस. अरे आता मंजुळा नेहमी आपल्या घरामध्ये आश्रितासारखी राहणार, ती तर वैदेहीसारखी दिसते की तिच्या जिजूच्या मागे पुढे करणार आणि मग तू वैदेहीला कधीच विसरू शकणार नाही आणि मलाही ॲक्सेप्ट करणार नाही. त्यावेळी मुलांसमोर असा तमाशा नको मल्हार म्हणतो. त्यावेळी निरंजन मामाला सांगून तो दोघींना आतमध्ये घेऊन जायला सांगतो. परंतु आता तुझ्या मुलीलाही ऐकू दे ना तुझे हे प्रताप, असं मोनिका म्हणते आणि त्या दोघींनाही तेथेच थांबायला सांगते. पुढे आता ती मल्हारला म्हणते, तू तर चांगलीच अचिव्हमेंट केली आहे. तुझी एक्स गर्लफ्रेंड होती ना, तिच्या तू जुळ्या बहिणीला शोधून काढलंस, तिचा पास्ट शोधलास आणि मग या मंजुळाला घरात ठेवलंस. तुझ्या बायकोला काय वाटेल, मुलीला काय वाटेल याचा तू कधीही विचार केला नाहीस. त्यावेळी मल्हार म्हणतो, मोनिका एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीही तुझं कम्पेअर कुणाशी केलं नाही. माझ्यासाठी आई, दादा आणि वहिनी हे सर्वजण महत्त्वाचे आहेत. तुझं म्हणणं बरोबर आहे, मी तुम्हाला कधीही अंतर दिलेलं नाही, पण माझं आणि वैदेहीचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. माझाही काही भूतकाळ आहे की नाही? अगं आमचं एकमेकांवर प्रेम असून आम्हीही खूप क्षण एकत्र घालवले आहेत. आणि अजून एक गोष्ट, मी तुझ्यापासून ते कधीही लपवलं नाही, नेहमी सत्य सांगत आलोय तुला. आणि जेव्हा मला समजलं ना की वैदेही आणि मंजुळा या जुळ्या बहिणी होत्या, खरंच आम्हाला प्रामाणिकपणे खूप आनंद झाला. अगं तुला दुखावण्याचा कोणताही हेतू नव्हता आणि सेलिब्रेट करण्याचाही, कारण आम्ही तुला दुखावून काय साजरं करणार होतो. त्यावेळी विजय आता मोनिकाला समजावतो, हो मोनिका, मल्हारचं बरोबर आहे. अगं तुला दुखवायचा कोणताही हेतू नव्हता. हे बघ, मंजुळा ही पिहूची गुरु आहे आणि स्वरा तिला आई म्हणते. त्यावेळी क्षमा देखील म्हणते, मोनिका अगं आम्ही फक्त आनंद सेलिब्रेट करत होतो, बाकी काही नाही. एवढंही वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तुला दुखावणं हा आमचा हेतूच नव्हता. आई देखील आता तिला समजावू लागतात, हो मोनिका अगं तुझा या घरातील अधिकार हक्क कोणीही हिरावून घेणार नाही, त्यामुळे तू काळजी करू नको. तर आता मंजुळा देखील समजावू लागते, तर मोनिका हात ही बोलू नकोस मंजुळाबाई, कारण माझ्या घरच्यांनी मला समजवलं आहे. आता मला कोणत्याही आश्रिताचं बोलणं ऐकायचं नाही आहे. तेव्हा मंजुळाला खूप वाईट वाटतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये रडतच आता मंजुळाला विचारते की माझ्या आईला नक्की कुणी उडवलं असेल, मला माहीतच नाही. त्यावेळी मंजुळा म्हणते, काळजी करू नको, आपण नक्की त्याचा शोध घेऊयात. त्यावेळी स्वरा म्हणते, नारायण बुवा होते, त्यांच्या मुलाला जी बाई भेटली होती त्या बाईनेच तर माझ्या आईला उडवलं नसेल ना, कारण की मला असं वाटते ज्या बाईने आपल्या आईचा खोटा भूतकाळ सांगितला त्या बाईकडेच आता आपल्याला जायला हवं. आता मंजुळाला धक्काच बसतो, ती म्हणते हो असंच असेल. आता मोनिका त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि म्हणते, मल्हारला जर समजलं की मीच वैदेहीला मारलं तर काय होईल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.